नमस्कार, स्वागत आहे. आज आपण एका अ, खूप महत्वाच्या आणि खरं तर वाढत्या धोक्याबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
हिमाचल प्रदेशात म्हणजे कांगडामध्ये ऑनलाईन फसवणुकीचा एक एकदम नवीन प्रकार समोर आलाय, जिथे सायबर गुन्हेगार काय करतायत की मोठ्या ज्या आंतरराष्ट्रीय कंपन्या आहेत त्यांची नावं वापरून लोकांना फसवत आहेत.
हं. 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 हो, हे खूपच गंभीर आहे.
आपल्याकडे याच विषयावरचा एक लेख आहे, कांगडा ऑनलाइन फसवणूक, विदेशी ब्रँडचा गैरवापर.
हं.
तर या लेखाच्या आधारे आज आपण खोलवर जाणार आहोत.
नक्कीच.
म्हणजे ही फसवणुकीची पद्धत नेमकी काय आहे, ती इतकी यशस्वी का होतीये आणि अर्थात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःला कसं वाचवू शकतो यापासून.
हं. म्हणजे ही पण, कारण ही खरंच एक चिंताजनक गोष्ट आहे. इथे फक्त पैशाची फसवणूक नाहीये, तर लोकांचा जो मोठ्या ब्रँड्सवर विश्वास असतो ना, त्यालाच थेट लक्ष्य केलं जातंय.
बरोबर. हो ना, म्हणजे हे दाखवतं की सायबर गुन्हेगार किती स्मार्ट झालेत.
अगदी, लोकांची मानसिकता ओळखतायत ते.
लेखात पण म्हटलंय की कांगडा सायबर क्राईम पोलीस स्टेशन, धर्मशाळा इथले अधिकारी आहेत, त्यांनी पण हेच सांगितलंय की सायबर गुन्हेगारांनी चक्क आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या नावाखाली बनावट कंपन्या सुरू केल्या आहेत.
हां. बाप रे! हे तर म्हणजे खूपच धाडसी पाऊल आहे.
हो, म्हणजे कुठल्या तरी अनोळखी नावाऐवजी थेट मोठं नाव वापरायचं.
बरोबर. आणि त्यांची जी कार्यपद्धती आहे ती पण अशी वरवरची नाहीये, खूप विचारपूर्वक आखलेली दिसते.
म्हणजे कसं? काय करतात ते नक्की?
ते काय करतात, आकर्षक ईमेल पाठवतात लोकांना किंवा मग लिंक्स शेअर करतात आणि भासवतात की या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्याची खूप चांगली संधी आहे.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे ती कंपनी इतकी मोठी आणि प्रसिद्ध असते की लोकांना वाटतं, अरे वाह, हे तर सुरक्षित आहे, कायदेशीर आहे, आणि मग अनेक जण विश्वास ठेवून मोठी रक्कम गुंतवतात.
हम्म. पण मग पुढे काय होतं? लेखात असं म्हटलंय की सुरुवातीला विश्वास बसावा म्हणून लोकांना थोडा परतावा दिला जातो. हे खरंय? अगदी. आणि इथेच तर सगळा खेळ आहे.
हम्म.
हा एक प्रकारे मानसशास्त्रीय सापळाच आहे.
हम्म.
जेव्हा सुरुवातीला थोडा पैसा परत मिळतो ना, तेव्हा त्या गुंतवणूकदाराचा विश्वास एकदम पक्का होतो.
बरोबर, त्याला वाटतं हे खरं आहे सगळं.
हो, त्याला वाटतं योजना खरी आहे, कायदेशीर आहे, नफा नक्की मिळणार. आणि हा छोटा परतावा म्हणजे काय, तर पुढच्या मोठ्या गुंतवणुकीसाठी टाकलेलं आमिष असतं.
अच्छा.
एकदा का त्या व्यक्तीने मोठी रक्कम गुंतवली की मग अचानक तो परतावा येणं बंद होऊन जातं.
अरे देवा.
आणि मग संपर्क केला तर काही प्रतिसाद नाही, पैसे पूर्णपणे अडकले. हे तसं फसवणुकीचं जुनं मॉडेल आहे, म्हणजे पॉन्जी स्कीमसारखं.
हम्म.
पण इथे मोठ्या ब्रँडच्या नावाचा वापर त्याला जास्त धोकादायक आणि प्रभावी बनवतो.
हे ऐकूनच भीती वाटतीये. लेखात असंही लिहिलं आहे की फसवणुकीच्या ज्या जुन्या पद्धती आहेत, म्हणजे A P K फाइल्स पाठवणं किंवा जे पी जी फाइल्स.
हो हो, फिशिंग लिंक्स, हे सगळं आजही सुरू आहेच.
हो, ते काही थांबलेलं नाहीये.
पण असं दिसतंय की ही जी नवीन युक्ती आहे मोठ्या कंपन्यांची नावं वापरण्याची, ती जास्त यशस्वी ठरते आहे. काय वाटतं, का असं होत असेल?
याचं मुख्य कारण लोकांच्या मनात खोलवर बसलेला विश्वास आहे मला वाटतं.
म्हणजे कसं?
म्हणजे बघा ना, या मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी वर्षानुवर्षे जाहिरात करून, त्यांची उत्पादनं वापरून, त्यांची सेवा अनुभवून लोकांच्या मनात एक जागा निर्माण केली आहे.
बरोबर, एक प्रतिष्ठा आहे त्यांची.
अगदी. एक सुरक्षिततेची, विश्वासार्हतेची भावना असते त्या नावांबद्दल. सायबर गुन्हेगार बरोबर याच भावनेचा गैरफायदा घेतात.
हम्म.
त्यांना हे पक्कं माहिती आहे की एखादी पूर्णपणे नवीन, अनोळखी बनावट कंपनी उभी करून लोकांचा विश्वास मिळवण्यापेक्षा एखाद्या जगप्रसिद्ध कंपनीचं नाव वापरलं की लोक जास्त सहज आणि लवकर आकर्षित होतात.
हो.
त्यांची फसवण्याची प्रक्रिया सोपी होते.
हे म्हणजे जसं तुम्ही म्हणालात, पोलिसांच्या वेशात चोर आल्यासारखं आहे.
अगदी तसंच. पटकन विश्वास बसतो लोकांचा.
हे खूपच गंभीर आहे. लेखात असं पण म्हटलंय की कांगडामध्ये आता अशी प्रकरणं समोर यायला लागली आहेत, पण सुदैवाने अजून तरी खूप मोठं आर्थिक नुकसान झालेलं प्रकरण नाहीये तिथे.
हम्म, ही चांगली गोष्ट आहे.
पण त्याच वेळी जवळचा जो कुल्लू जिल्हा आहे, तिथे मात्र काही लोकांनी अशाच फसवणुकीत लाखो रुपये गमावलेत.
अच्छा, म्हणजे धोका खरा आहे आणि जवळ पण पोचलाय.
हो, यावरून त्या धोक्याची व्याप्ती आणि तीव्रता दोन्ही लक्षात येतात. हा धोका फक्त कुठेतरी लांब नाहीये, आपल्या आजूबाजूला पण आहे आणि लोकांना त्याचा फटका बसतोय.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच सायबर क्राईम पोलीस स्टेशनचे जे ए एस पी आहेत प्रवीण धीमान, त्यांनी लोकांना सावध राहण्याचा इशारा दिला आहे.
हम्म.
त्यांनी स्पष्ट सांगितलंय की हे घोटाळेबाज प्रतिष्ठित विदेशी कंपन्यांच्या नावाखाली बनावट कंपन्या बनवून लोकांना मोठ्या नफ्याचं आमिष दाखवून जाळ्यात ओढत आहेत. ही वापरली जाऊ शकते.
मग पोलिसांनी लोकांना सुरक्षित राहण्यासाठी काही टिप्स किंवा मार्गदर्शक तत्व दिली आहेत का?
हो हो नक्कीच दिल्या आहेत आणि त्या खरं तर खूप महत्वाच्या आहेत, जरी त्या सोप्या वाटल्या तरी.
कोणत्या आहेत त्या? आपण त्यावर बोलूया का?
हो, नक्कीच.
पहिली गोष्ट म्हणजे अनोळखी ईमेल, मेसेज किंवा त्यांच्यासोबत ज्या लिंक्स येतात किंवा फाईल अटॅचमेंट्स असतात, त्यावर क्लिक करू नका. हे तर अगदी बेसिक आहे, नाही का?
अगदी बेसिक, पण खूप महत्वाचं, कारण याच लिंक्स किंवा फाईल्समधून व्हायरस किंवा मालवेअर आपल्या फोनमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये येऊ शकतं.
हम्म.
किंवा मग त्या लिंक्स आपल्याला एखाद्या बनावट वेबसाईटवर नेतात, जिथे आपली बँक डिटेल्स किंवा पासवर्ड विचारले जातात, ज्याला आपण फिशिंग म्हणतो.
बरोबर. दुसरी सूचना आहे की मोबाईलवर ऑटो डाउनलोड सेटिंग बंद ठेवा. याचं काय महत्त्व आहे?
याचं कारण असं की अनेकदा व्हॉट्सॲप किंवा इतर मेसेजिंग ॲप्सवर धोकादायक फाईल्स येतात. म्हणजे समजा एखादी एपीके फाईल आली, जी तुमच्या न कळत एखादा ॲप इन्स्टॉल करू शकते.
अच्छा.
किंवा इतर कोणती संशयास्पद फाईल. जर ऑटो डाउनलोड सुरू असेल तर त्या फाईल्स आपोआप डाउनलोड होतात आणि आपल्या डिव्हाइसला धोका होऊ शकतो.
म्हणजे सेटिंग बंद असेल तर आपल्या हातात कंट्रोल राहते की काय डाउनलोड करायचं.
अगदी. आपल्याला निवडण्याचा अधिकार मिळतो.
तिसरा मुद्दा पण खूप महत्त्वाचा वाटला मला.
की मित्र किंवा नातेवाईकांकडून आलेले संशयास्पद मेसेजसुद्धा तपासून पहा. आपल्याला वाटतं की ओळखीतून आलंय म्हणजे सुरक्षितच असेल.
पण तसं नसतं नेहमी. सायबर गुन्हेगार अनेकदा लोकांचे सोशल मीडिया किंवा मेसेजिंग अकाउंट हॅक करतात.
हो, हे ऐकले मी.
आणि मग त्यांच्या मित्र, नातेवाईकांना पैशाची मागणी करणारे किंवा विचित्र लिंक्स पाठवणारे मेसेज पाठवतात. त्यामुळे जर एखादा मेसेज नेहमीपेक्षा वेगळा वाटला,
जसं की अचानक पैशाची मागणी.
हो, किंवा बोलण्याची पद्धत वेगळी वाटली, तर लगेच त्या व्यक्तीला फोन करून खात्री करून घेणं सगळ्यात चांगलं. मेसेजवर विसंबून राहू नये.
बरोबर. आणि चौथा सल्ला आहे की आपल्या कुटुंबात, मित्रमंडळींमध्ये आणि समाजात या धोक्यांबद्दल जागरूकता निर्माण करा.
हो, हा तर सगळ्यात महत्वाचा भाग आहे मला वाटतं. कारण आपण एकटे कितीही सावध राहिलो तरी आपल्या आजूबाजूची लोक जर जागरूक नसतील तर ते बळी पडू शकतात.
हम्म.
सायबर गुन्हेगारी ही अशी गोष्ट आहे जिच्या विरुद्ध लढायला सगळ्यांनी एकत्र यायला हवं.
म्हणजे सामूहिक जागरूकता महत्वाची आहे.
अगदी. जितके जास्त लोक याबद्दल जाणतील तितके ते स्वतःला आणि इतरांना सुरक्षित ठेवू शकतील. कोणतीही संशयास्पद गोष्ट दिसली, ईमेल, मेसेज किंवा अशी गुंतवणुकीची भुरळ पाडणारी ऑफर, तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. लगेच विश्वास ठेवू नका. आधी नीट पडताळून बघा आणि जर संशय आलाच तर जवळच्या सायबर पोलीस स्टेशनला कळवा. वेळीच तक्रार करणं खूप महत्वाचं आहे.
हिमाचल प्रदेशात जशा या घटना वाढतायत ते बघता सतर्क राहणं आणि वेळीच तक्रार करणं हे नुकसान टाळायला किंवा कमी करायला मदत करेल.
निश्चितच. आणि पुन्हा एकदा सांगते की ही फसवणूक फक्त टेक्नॉलॉजीवर आधारित नाहीये.
बरोबर.
तंत्रज्ञानाचा वापर आहेच, पण त्याचा पाया आहे लोकांचा विश्वास आणि मोठ्या नावांचं आकर्षण.
हम्म.
त्यामुळे फक्त अँटीव्हायरस किंवा स्ट्रॉंग पासवर्ड पुरेसे नाहीत.
तर मग काय महत्वाचं आहे?
महत्वाचं आहे चिकित्सकपणे विचार करणं, कोणतीही गोष्ट सहज खरी न मानणं, सतत जागरूक राहणं हे जास्त महत्वाचं आहे.
तर या आपल्या चर्चेतून आपण काय शिकलो याचा थोडक्यात आढावा घेऊया का?
हो, घेऊया.
हिमाचल प्रदेशातल्या कांगडामध्ये ऑनलाईन फसवणुकीचा एक नवा आणि चिंताजनक प्रकार सुरू झालाय, ज्यात सायबर गुन्हेगार जगप्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कंपन्यांची नावं वापरून बनावट गुंतवणूक योजना चालवत आहेत.
हं. आणि या पद्धतीत सुरुवातीला थोडा परतावा देऊन लोकांचा विश्वास जिंकला जातो. मग एकदा मोठी रक्कम गुंतवली की घोटाळेबाज गायब होतात. लोकांचं मोठं आर्थिक नुकसान होतं यात.
हो, आणि ही पद्धत फक्त कांगडा किंवा कुल्लूपुरती मर्यादित नाही हे लक्षात ठेवायला हवं. हे कुठेही होऊ शकतं.
अगदी.
आणि यापासून वाचनाचा मार्ग तर सतर्क राहणं, अनोळखी लिंक्स, अटॅचमेंट्स टाळणं, मोबाईलवर ऑटो डाउनलोड बंद ठेवणं.
अगदी. जवळच्या व्यक्तींकडून आलेले संशयास्पद मेसेजसुद्धा पडताळून पाहणं.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, या धोक्यांबद्दल आपल्या आजूबाजूला जागरूकता पसरवणं.
बरोबर. ए एस पी प्रवीण ढिमान यांनी जो इशारा दिलाय तो गांभीर्याने घ्यायला हवा, कारण सायबर गुन्हेगार सतत त्यांच्या पद्धती बदलत असतात.
हम्म.
नवीनवीन युक्त्या शोधत असतात. आज ते आंतरराष्ट्रीय ब्रँडचं नाव वापरतायत, उद्या अजून काहीतरी नवीन पद्धत शोधून काढतील.
म्हणजे आपल्यालाही सतत अपडेटेड आणि सावध राहावं लागेल.
अगदी. सतत शिकत राहावं लागेल, सावध राहावं लागेल.
खरंय, जागरूक राहणं हीच आजच्या काळातली गरज आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासाठी मुद्दा सोडून जाते.
हम्म.
आपण अशा जगात राहतो जिथे माहितीचा पूर आलाय. कोणतीही माहिती सहज मिळते असं वाटतं आपल्याला.
हो.
पण मग अशा परिस्थितीत एखाद्या ऑनलाईन कंपनीची किंवा गुंतवणुकीच्या ऑफरची सत्यता तपासणं खरंच किती सोपं किंवा कठीण झालंय?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
आणि भविष्यात मोठ्या आणि विश्वासार्ह ब्रँडच्या नावाचा असा गैरवापर होण्यापासून आपण स्वतःला आणि आपल्या समाजाला कसं वाचवू शकतो यावर विचार करायला हवा नक्कीच.